क्रीडांगणासह नागरिक सुविधा मिळाव्यात म्हणून थेट सांगली महापालिका कार्यालयासमोर मुलांनी क्रिकेट खेळत आंदोलन केले शहरातल्या शामराव नगर परिसरामध्ये पावसाळ्यात नागरिकांची मोठी गैरसोय निर्माण होते अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचल्याने नागरिकांचा जाण्या येण्याचा प्रश्न देखील गंभीर बनतो त्याशिवाय या परिसरामध्ये मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण देखील उपलब्ध नाही अनेक वर्षांपासून क्रीडांगण उपलब्ध करून द्यावं अशी मागणी आहे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याने थेट शालेय मुलांनी सामाजिक कार्यकर्ते संदीप दळवी यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या कार्यालयासमोर क्रिकेटचा डाव मांडला आणि या ठिकाणी मुलांनी मनसोक्त क्रिकेट खेळण्याचा आनंद लुटत महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला प्रथमेश किशोर वनकंडे मी आता तिसरीमध्ये शिकत आहे आम्ही खेळायला असलो तर गाड्यांचा भाव जास्त आहे गल्लीत खेळावं म्हणलं तर तिथं पण गाड्या जास्त येतात मोबाईल हवं म्हणलं तर आई वडील खवतात आणि आम्हाला खेळायला ग्राउंड आहे म्हणून आम्ही आम्हाला आनंदाने ग्राउंड द्यावं आम्ही कबड्डी कबड्डी बॅटबॉल खेळलो पण श्रावण दैवी आम्हाला खेळण्यासाठी क्री क्रीडांगण नाही आणि रस्त्यावर खेळायचं म्हटलं तर गाड्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे घरात मोबाईल टी व्ही बघत बसलो तर मग आई वडील मग आम्ही खेळायचं तरी कुठं श्यामराव नगरमध्ये सुविधा तर नाहीच आहेत आणि क्रीडांगण सुद्धा नाही आम्ही खेळायच तरी कुठं क्रिकेट खेळ कबड्डी आज शामराव नगर मधील सर्व लहान मंडळींनी महापालिकेवर मोर्चा काढलेला आहे शामराव नगर मध्ये सुविधा नाहीत सुविधा तर नाहीत पण क्रीडांगण सुद्धा नाही लहान मुलांना खेळण्यासाठी कुठेही ग्राउंड नाही आहे मुलांना रस्त्यावर हो खेळायला लागते वाहतूक वाढलेली आहे त्यामुळे मुलांना उल वाहनांचा धोका आहे घरात जर मोबाईल घेऊन बसलं तर आई वडील खवळतात तर या शामरावळच्या मुलांनी खेळायचं कुठं म्हणून आज चक्क साम्रावणाच्या लहान मुलांनी महापालिकेवर मोर्चा काढला आहे या अगोदर कित्येक निवेदन दिली आंदोलन केली तरी महापालिका प्रशासनानं याची दखल घेतली नाही म्हणून आज परत एकदा महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी शामरावळमधील सर्व लहान मुलांना घेऊन महापालिकेवर आज एका विशिष्ट पद्धतीचं एक आंदोलन केलं महापालिकेच्या दारातून कबड्डी खेळलो क्रिकेट खेळलो त्यामुळं मला आयुक्तांना विनंती करायची आहे की लवकरात लवकर शामरावनगरमध्ये एक चांगलं क्रीडांगण करून या मुलांना तिथे खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी व नगरच्या लहान मुलांना न्याय द्यावा